दिंडोरी तालुक्यामध्ये कोशिंबे या ठिकाणी 19 नोव्हेंबरला दुपारी 1 वाजेच्या दरम्यान बाजारामध्ये बसण्याच्या जागेवरून वादात झालेल्या तुफान हारामारीची घटना घडली आहे. मृत्युंजय जनसेवा केंद्रासमोर दुकान लावण्यास सतीश भास्कर खरे यांनी विरोध केल्यानं त्यांच्यात आणि विजय जाधव यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. त्यावेळी सरपंच विलास वटाणे घटनास्थळी आल्यानंतर परिस्थिती बिघडली. सतीश खरे यांच्या तक्रारीनुसार विलास वटाणे, विजय जाधव, पंडित वाघरे, युवराज वटाणे, कविता वटाणे, हरीश उर्फ निलेश वटाणे, विक्रम वटाणे, राजूबाई वटाणे, गणेश वटाणे आणि योगिता वटाणे या 10 जणांनी त्यांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्या आणि लोखंडी पाईपनं मारहाण केली. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी सर्वांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सरपंच विलास वटाणे यांनीही तक्रार दाखल केली असून समाधान भास्कर खरे, सतीश भास्कर खरे, फुलाबाई खरे आणि भास्कर खरे यांनी बाजारामध्ये दुकान लावण्यास विरोध केल्यानं त्यांच्यावर हल्ला केल्याचं यावेळेस सांगितलंय. भांडण सोडवण्यासाठी आलेल्या कविता वटाणे आणि विजय जाधव यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. दोन्ही बाजूंनी दाखल झालेल्या तक्रारीवरून वणी पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हा नोंदवलाय. बाजारातील जागेवरून पूर्वीपासूनच धुसफूस असून किरकोळ वाद सुरू असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे आणि सहकारी करतायत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.